म्हणजे जेव्हा आळंदीला जाल ना, त्या खूप बारीकीने बघायचं बरं का. ज्या ज्या देवस्थानाला आपण जातो तिथं आनंद घेण्यासाठी जायचं, गडबड करण्यासाठी, गडबड करून वापस येण्यासाठी नव्हे. तुकोबाराय म्हणतात ना, चला आळंदीला जाऊ.
ए चला आळंदीला जाऊ, ज्ञानेश्वर डोळा ज्ञानेश्वर.
संतांच्या भेटी सांगू संसाराच्या गोष्टी.
सुखाची या गोष्ट, सुखाची या.
सुखाची आहे, माझं चुकलं वाटतं, कळलं का? कशाच्या गोष्टी सांगायच्या? सुख अनुपम संतांचे चरण. तुकोबाराय काय म्हणले? सांगू सुखाची या गोष्टी, म्हणजे संसारातल्या गोष्टी सांगायच्या नाहीत. तुझ्या पोराला नोकरी लागली का, अजून पोरगी झाली नाही का तुला, अजून नातवंड काही झालं नाही का तुला, पाच वर्ष की माझ्या लगीन होऊन पोराला पोरगी पण नाही, पोरीचं पण काही झालं नाही, अजिबात नाही सांगायचं. काय सांगायचं? सुख अनुपम संतांचे चरणे सांगू सुखाची या गोष्टी. तुकोबाराय पण काय म्हणाले? होतील संतांची या भेटी. अनेक संत आहेत, इतक्या बारीकीनं बघायचं ज्ञानोबारायाकडे आळंदीत गेल्यानंतर चोखा महाराजाच्या म्हणण्यानुसार बघायचं, तुकोबारायाच्या म्हणण्यानुसार बघायचं, जेणेकरून मृत्यू समयी ज्ञानोबाराय आठवले पाहिजे, सुखानं मरता आलं पाहिजे. माझं नातवंड चाललं नाही, पोरगाला असतं तर बरं झालं असतं, पोरगी झाली असतं तर बरं झालं, असलं काहीच मागायचं नाही भगवंताला. आणि मरणे जया जे आठवे तो तेची गती ते पावे, म्हणून सदा समरावे मातेची तुवा. अर्जुनाला सांगितलं कृष्णाने की मृत्यू समय ज्याला ज्याची आठवण होते त्याचा पुनर्जन्म लाभत असतो, म्हणून सदैव माझं चिंतन कर, सदैव माझं चिंतन कर. जडभरत राजाची कथा आपल्याला माहिती आहे, आपण ऐकली असेल याच्यामध्ये. हरणाच्या पोटाला गेला, कारण हरणाला कोण सांभाळेल, हरणाला कोण, कारण मृत्यू त्याला ते आठवलं. म्हणून नंतर आळंदीत उतरल्यापासून पूर्ण पाहायचं की संत कुठे आहेत. चोखोबाराय म्हणतात अनेक संत आहेत, तुकाराम महाराज अनेक संत आहेत.